जेमिनी सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जेमिनी मातेची बहारदार अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लेझिमच्या सादरीकरणानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जेमिनी माता मंडळापासून भव्य दिव्य अशी मध्यवर्ती मिरवणूक काढण्यात आली. जेमिनी मातेची पूजा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, सोलापूर शहराचे पोलीस उपायुक्त विजय कबाडे, मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या हस्ते करण्यात येऊन मिरवणुकीस भव्य प्रारंभ झाला. या प्रसंगी लेझिमची आकर्षक अशी प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. यावेळी बसवराज जाटगल, शशी थोरात, लिंगप्पा पुजारी, नरसप्पा मंदकल, सिद्धाराम पुराणिक, बंडप्पा डोळे, अप्पू उळागड्डे, अशोक बोगा, हनुमंतू मंदकल, माळप्पा कर्ली, विनायक पाटील, गंगाराम डोळे, मुदका कर्ली, यशवंत पुराणिक, बसलिंगप्पा कर्ली, देवीचे पुजारी सिद्धराज येलदडी, युवा नेते बिपिन पाटील, माजी अध्यक्ष पवन तगारे, विद्यमान अध्यक्ष प्रवीण डोळे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.